अरे काय यार, घाल ना पुढं, घाल ना.
अरे पण कुठे घालतोय? लक्ष दे ना, रस्त्यावरती गाडी चालव ना.
मी घातली काय पहिले गाडी? लोकल आहेस का इथला?
सरळ सरळ उडवणार का तू?
चल पुढे घे, चल गाडी.
लोकल आहे आम्ही.
ए चल चल. लग्नाला जायला आणि साहेब कोल्हापुरी विसरले, म्हणून आम्ही गाडीतून असं कोल्हापुरीची शॉपिंग करत असं. इकडनं घेणार मी कोल्हापुरी, मालवणमध्ये कोल्हापुरी.
काय घ्यायचंय? अरे
अरे चला बाय बाय.
कधी येणार आहे? संध्याकाळी होईल का?
काय येतोयस का?
आत्ता उठलोय जस्ट. व्हिडिओ काय काढतेस तू पागल?
अरे मग कसा दिसतोयस तू झोपेतून उठलं 10. अरे शिट, तुझं लग्न ठरलं ना, विसरले मी.
ए
<laughs>
मी काय बोलले नाही, मी काही बोलले नाही, मी काही बोलले नाही.
प्राजक्ता, चला या. कधी येणार आहे? किती वाजतील?
बाय बाय. 11चा मुहूर्त आणि 10:35 ला आम्ही गाडीतच.
काही शिव्या घालणार आता तर.
चला लवकर. मंदार, एक आयर पाकिट घेतोस?
मी आता परत होत्या त्या जागेवर इलय.
थंय काहीतरी मिळतलं बघ, चांगल्यातला घे हा, एकदम असा डिसेंट मस्त वाला. आम्ही नेरूळ पारला पोचलोय.
अजून अजून ते पण पुष्पगुच्छ.
हा चल
हॅलो,
गप बस रे. काय घ्यायला सांगत होतास?
नाही त्याला फोन
नको, मुद्दाम त्याला त्रास देऊ नको रे, तू खरंच घेईल. नको ना पुष्पगुच्छ बिच्छ.
पुष्पगुच्छ नाही घ्यायला सांगत आहे.
काय आपण कोणाच्या लग्नाला जाताना कधी काही घेतच नाही. बघा बघा कुणाल बघा, 11चा मुहूर्त, 10:50.
काय बघून काय मुहूर्तावर नवरा पोचला पाहिजे, आपण नाही पोचलो तरी चालेल. तो पोचेल काय बघ पहिले, पोचलाय का तो?
अरे आपण पण पोचले आता, 10, 10:15लाच पोचले.
काय फालतूगिरी आहे, काय काय फालतू.
हळूहळू हळूहळू थांब, इकडेच कुठेतरी हा असणार मंदार शेट्टे, कुठच्या तरी पोरीच्या. तू काय गप्पा मारत बसतो तिच्यासोबत?
चला. अरे पण ऑप्शन नाही माझ्याकडे, तुम्ही एक तर लेट येतात.
आणि व्हिडिओ टाकतोय, ब्लॉगला टाकतोय.
मी बघणार हा ते.
बघू दे ना, माझ्या ओळखीचीच नाही ती पोरगी.
कोणाशी बोलत होता?
चप्पल घेतला रे माझ्या गोवाचा आणि आयर पाकिट,
हे बघ चप्पल काढून दाखव का?
ए लपव
आयर पाकिट
हे घे.
चप्पल,
ए कुठून वर नाही ना टाकायचा?
घे घे वर घे.
चप्पल लपवतो.
थांब गो जरा, केस सेट करू जरा, असं काय करतो?
आतापासून गो त्याचा माझा लगीन नाही हा.
हो,
मला नाही काय प्रॉब्लेम, तिकडे गौरवचं लग्न थांबा.
ए आपण जाऊया तिकडे कुठेतरी, गोवा बीच, गोवा वाले बीच पे.
गो आराध्याला चाललोय आपण.
असंच विसर रे तू लग्नाच्या दिवशी पण चप्पल, म्हणजे आम्हाला इझी होऊन.
चल चल, मुहूर्त लागलाय,
थांब, कपडे हे काढू दे, किंमत काढू दे.
चल चल चल.
अरे अजून टाइम आहे अंकिता.
ते लागणार.
पण नवरीच्या मागे जायचंच नसतं, नवरीच्या मागे कुठं चाललेस?
सॉन्ग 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 2 मिनिटं तिची एंट्री आहे. असंच म्हणा, असंच म्हणा.
मराठीतच लिहू असं असं छान.
कुणाल, कुठे टाक ऑइल मध्ये.
आता नको ते, चल.
आता नाही, नंतर.
तरंग इकडे टाकायचे असते ना.
तो कुठे पण कुठे कशात पण टाक, तुला काय जमेल तसं टाक.
अरे नाही, काहीतरी कन्फ्युजन होतंय माझं.
सो आम्ही दुसऱ्या म्हणजे गौरवच्या लग्नात येऊन सुद्धा आम्ही आमच्या लग्नाची तयारी चालू आहे. सो आमची एक मीटिंग आहे, तिथे आम्ही आता पळतो आणि पटकन येऊन मग इकडे जेवायचंय. चल रे,
मंदार, तू चालवतोयस काय? मला त्रास होतोय रे.
अरे 10 मिनिटं आहेत, चल पट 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 पट.
ते हे काढ, हे घालून चालवायला त्याच्यावर.
सगळ्यांची लग्न अटेंड करताना स्वतःच्या लग्नाची तयारी. मंदार नाही, तू काय जबाबदारी घेतो की नाही आमच्या लग्नाची?
माझी जबाबदारी आहे म्हणून माझी धावपळ तुमच्या बरोबर.
हे माझे फोटोज वगैरे काढायचे आहेत आल्यानंतर.
आता आता टेस्ट करायचं. हो,
मस्त रील बील असं एकदम.
टाका.
अशा वाकडो चढता, एका रस्तो सरळ दिसता काय वाकडो काय माहिती.
हो हो,
गाडीला नंबर प्लेट पण नाही अरे. मस्त
त्याच्यासाठी नाही ना.
कसं चालवतोय हा. हा झालं.
आता बरं वाटलं मला, बरं वाटलं, माझी मान दुखत होती.
मान बरी का कसं झोपलाय
तेच त्यांच बघ, म्हणजे किती आशा
आयुष्य आयुष्य.
आणि लाकडावरती छान झोपलाय तो.
याच्यावरती त्यांना झोप येत असेल, म्हणजे किती निवांत.
बघ किती मस्त झोप, पण कसं झोपलाय.
हा, याच्यात गेला तर आणखी अख्ख्या जाता लागू मेढी सारख्या.
चल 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 रे रे.
चल मध्ये दुसरी हा नाही ना, 500.
नाही काय एवढं काय
नवीन चप्पल घेतलेली होती, त्याच्यामुळे जरासा प्रॉब्लेम झाला इकडे.
लोक असं का वाकून बघतायत आपल्याकडे?
चप्पल नीट कर, चप्पल.
हो, एकच एकच मिनिट.
चप्पल नीट करतो, पप्पल नीट करतो, पप्पल.
स्टेपलर मारतो, स्टेपलर मारतोय जरा थांबा.
अरे कर ना, वाटेल की आम्ही काय करतोय, चप्पल हे करायला आलोय का?
थांबा थांबा, सगळ्यांची भेटली रिपेअर करून.
आणि सौरभ बोलून आला त्यांना मीटिंग चालू आहे.
हा, रिपेअर सगळ्यांची, सगळ्यांनी एक फुटचा तुटलेला चप्पल आहे ना, आता फक्त बाहेर काढून ठेवा.
आणि लाईनीत उभे आहे.
लाईनीत उभे राहा कोणी, सगळ्यांची चपला रिपेअर करून राहू दे.
फालतूगिरी करू नका, नंतर कोणाला एकट्याला पण आम्ही घेणार नाही.
सगळ्यांची चपला रिपेअर करून ठेव.
आपल्या दोघांची डिमांडच वेगळी आहे रे.
आज नवीन लगेच दुकान चालू केलं गेलं, गर्दी झाली.
मला खूप गर्दी होणार म्हणून मला एक अर्जंट इथे काम आहे म्हणून प्लीज.
हा तर ठीक आहे, अंकिता करून दे चला तोपर्यंत, तेका पण थोडीशी माहिती आहे, अंकिताक पण थोडीशी माहिती आहे त्याच्यातली.
अंकिता तू कर सध्या.
नाही, बाहेर येऊ नको.
ये, ये. काय आला तुझा?
आपण दोघे
काय कुठे काढते तिला?
बघू दे ना काय करते.
मग मला कुठे जोरट मध्ये घेतो?
प्लीज यार, प्लीज. येतंय मला चांगलं. आता म्हणजे फोटो घाण आहे पण मी क्लिक केलं चांगलं.
मग आतमधला फोटो घाण आहे, अरे आम्ही उभे हो म्हणून.
तर कलर नाही येत आहे, हे येतोय ना.
का काय म्हणता, तू घेतलास ना, माझी पहिली व्हॅल्यू भरपूर होती, कमी करूसाठी घेतली.
असं असं सांगत सांगत, असं सांगत सांगत तो सुद्धा बसलाय.
नाही, लाईन मध्ये मी पुढे राहू शकतो.
ते ठेव ना तुझ्याकडे.
फोन तुझ्याकडे.
दोघांचं जेवण आहे
आम्ही असे प्लेट प्लीज प्लीज, जे कोणी माझ्या लग्नात येतील त्यांनी पण असं दोन जणांनी एका प्लेटमध्ये जेवा, म्हणजे आपण प्लेटचे पैसे वाचवू.
घासपूस. दोन. हा हा, आम्ही दोघा जण एकाच प्लेटमध्ये जेवतो.
वहिनीला आणि तुला सांगते.
प्रत्येक नवरा बायकोने एका प्लेटमध्ये जेवून आमच्या लग्नाचा खर्च पण कमी करावा आणि प्रेम सुद्धा वाढवावं.
हा हा
प्लीज.
आमच्यासारखे सिंगलचं काय?
हा,
आमच्यासारखे सिंगलचं काय?
तुम्हाला काय ना, तुम्ही त्यांच्याबरोबर बसा, लहान पोरा म्हणून येवा त्यांच्याबरोबर.
ए, मी काय म्हणतोय, थंय जा.
तू तिकडे शिफ्ट हो ना मंदार, तू तिकडे शिफ्ट हो.
हा वाय का
आम्हाला प्रेम वाढवायचं आहे ना जरा.
राजू तुला
राजू भाऊ, ह्याला पण एक घे, सौरवला पण एक घे.
मंदार
And ice cream, so brownie with ice cream.
हे नको, हे नको, नको नको, ब्राउनी नको, ब्राउनी नको.
मिक्स.
काय नाही, लग्नाने आधी व्हिडिओ कॉल करायला सांगितलं.
मस्त आहे.
मस्त आहे.
नाश्ता चालू आहे इकडे आईस्क्रीमचा.
सव्वा
25,000 एक्स्ट्रा.
25,000साठी तू बाटला गेलास होय?
अरे 25,000त मी 10 माणसाला लावीन चप्पल लपवून न देऊसाठी.
नाही मंदार, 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 हे बघ, ऐक एक सेकंड. 1.5 लाख रुपये देतो, 1.5 लाख रुपये देतो तुला.
ते अडीच.
ऐक ना, 1.5 लाख रुपये देतो आणि 50,000 रुपये आहेत ना, वरचे 50,000 रुपये आहेत ना, त्याच्यानी 2-2 हजाराचे सगळी माणसं लाव
मी काय म्हणते,
हा तेच सांगतोय मी.
चपलेच्या भोवती, माझी बंद झाली.
हा कोण बाउन्सर लावू शकतोय 50,000 चप्पल आता.
1.5 लाख रुपये मी देतो.
मी आहे. दल बदलू.
कसं काय आहे?
तू शूज लपव, मी माझी बहीण लपवते.
लप
बहिणीला मी
लग्नच होणार नाही,
बघू, हिम्मत हिम्मत बघूया बघूया.
आणि तुम्ही मला लपवा.
स्टाईल स्टाईल
लग्नच होणार नाही.
अरे त्यांनी मला लपवलं ना, त्यांनी मला लपवला ते रडत बसेल.
नाही कशाला लपवता कसा हो?
हे
अरे खुल्या छाती ताट करून
हो
इतकी नाही
फिरायचं.
हे चल जाऊ,
डेस्परेट ती, इतकी नाही डेस्परेट. जा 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 जा
अरे आपण छाती ताट करून फिरायचा.
चल जाऊ.
जा जा, येणार शेवटी इथेच. जा जा, तू येशील, जा जा.
15-20 मिनिटात येईल ती माझ्या मागे धावत धावत.
आई होय की नाही?
पैसे लावते, लाव पैसे.
नाही, हो हो, चल चल. बस चल.
बघितलंस ना?
आता बसवलं, आता
अरे ताई
बघितलं
बसवलं,
असं कॅमेरा
समजलं ना?
का तू का पण
समोर माझ्या तोंडावर नको पडायला देऊ.
आतासाठी बसवलं.
का प्रेम आहे ते दाखव ना.
इथे इथे हॉलमध्ये तमाशा म्हणून बसवलं.
तमाशा काय नाही, 15-20 मिनिटात जाणार होता आणि रिटर्न येणार होता.
असं काय नाही. नाही मी नाही येणार, तिला माहिती आहे.
एवढं काय तमाशा तोंडावर पाडतोयस तुम्हाला
मी थांबलो असतो बाहेर.
3.5 लाख,
सगळ्यांसमोर. शी,
मी बाहेर थांबलो असतो. म्हटलं हे 60 सेकंद आहे.
लग्नात मी कसं म्हणून तुझ्यावर विश्वास ठेवतो? तू पण त्याच्यात दलात जाशील.
3.5 लाख रुपये वाचवतोय मी तुझे.
फिक्स आता बदलू नको.
साडे त्याच्यापेक्षा 5 लाख गेले ना तर ह्याचे चेहरो पडायला लावतो.
तर ती
मी नाराज झालो मग कसं काय होईल?
मग ती अंकिता नाराज होती. काहीतरी लॉजिकली चला,
लोअर परेलला राहायला येईल.
लोअर परेलला ती राहील का खुश?
लॉजिकली चला जरा.
हो.
नाही एक
अबरे
एक दिवस हा?
गुजरावाक देतात ते का? एक गुजरावाक देतात ते का?
नॉन
बरोबर ना? हसला तेव्हा
हसते मग.
ताई मारे ना तुला मी.
झोपेत पण. ए झोपेत पण हसला.
तू फक्त तू बोललीस की मी तुमच्या म्हणजे तुझ्या साईडने आहेस तू, मग तू ह्याच्याच साईडने आहेस
अरे झोपेत पण हसला, झोपेत पण. म्हणजे
कोणाच्या?
तुझ्या.
अरे माझ्या साईडने काय?
ए.
मी तुमच्या साईड.
आमची वेगळी टीम झाली आता.
कुठली? कोण कोण?
ताई आतापासूनच बघत झाली.
नवरा बाई संपणार नाही बस.
डायनासॉरचे कलर 3 होते. डायनासॉर दिसत होता, त्याची एवढी मोठी अशी मान होती, एवढी बघ अशी, हे बघ अशी मान आणि असं बघ, असं
ब्लू कलरचा होता, डार्क ब्लू.
तुला दाढी आवडते ना तुझी?
असं इकडे बघ, इकडे बघ, असं तोंड होता, इकडे बघ, असं तोंड होतं आणि असं वाघ पण आलेला एवढंच.
कसे चालतायत दोघं वेगवेगळे.
हात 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 तू नाही, ती पकडणार.
मागे राहिला. त्याला सांगते हात पकड, तू तिचा हात पकडला, मग तिने त्याचा हात पकडला. कसं उभं राहायचं आम्ही सांगू.
जड लागतंय. नाही यार, प्राजक्ता ऐकू नाही इकडे ये जरा. जड लागतंय का तुला अंकिता?
नाही, तुझं ओझं नाही.
उलट काय होतं
तू असलास की ओझं हलकं होतं.
बघायला ऐकलंस का?
इकडे आमचं वेगळं रिसेप्शन चालू आहे. म्हणून भेटून आले की इकडे फोटो काढून पुढे जायचं.
भेट
ए करी ए करी ए ए, तुम्ही असे राहा ना, तुम्ही असे राहा ना, तुम्ही असे राहा. आम्ही ठिकाण एक तिकडेच ह्या चालू आहे, तिकडे अयरिंग चालू आहे हे, आणि आम्ही हय तुमका अयर देऊ घेतो.
आहे
पॉकेट इकडे देऊ घेतो तुमका, तिकडे
हे दाखव काय चालू आहे ते दाखव.
सेनोरिटा वाटते रे तुझी. मला मस्त, मला मस्त भेटलं, मस्त भेटलं, मस्त. हा
तर दोन प्रश्न विचारतो इकडे जरा जवळ याच.
बोल, आवाज तुझा तू सांगितला येतो म्हणून.
अंकिताचं लग्न ठरलं त्याच्याबद्दल तुला काय वाटतंय?
खूप भारी वाटतंय. दोन बहिणींना कुठेतरी म्हणजे सुटकेचा हे भेटतोय, त्यासाठी त्या दोन बहिणी खुश आहेत, त्यामुळे थोडं बरं वाटतंय. दुसरा प्रश्न.
नाही, पहिल्या प्रश्नाच असा मला असा मनाला पटेल असा आन्सर.
नाही, पण अंकिता लग्न होऊन झाला गेला तरी पण खय जाताला, फक्त लग्न होताला बस, बंधनात अडकतला.
तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल दोन शब्द.
त्याच्याबद्दल बोलण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही. <laughs>
बोलण्यासारखंच नाही.
बोलण्यासारखंच नाही तो, तो फक्त ऐकण्यासारखा. बोल.
ना जाने गले लगा लो.
इथे राहू दे गाडी.
आणि अशा प्रकारे गौरवचं लग्न झालेलं आहे आणि आता मी माझ्या कम्फर्ट झोनमध्ये आले. अगदी अशी इथे अशी हे बघ कसं बॉटल पडली. आणि आता आम्ही चाललोय फिरायला. त्याला आले. हा ड्रेस आवडला असेल तर मी ह्याची जे काही कॉन्टॅक्ट आहे डिटेल्स हा जिथून मी घेतला आहे त्यांची डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही हा ड्रेस ऑर्डर करू शकता. आणि आता आम्ही चाललोय, आम्हाला काहीतरी भूक लागली म्हणून काहीतरी.
अरे काय यार, घाल ना पुढं, घाल ना.
अरे पण कुठे घालतोय, लक्ष दे ना, रस्त्यावरती गाडी चालव ना.
मी घातली काय पहिले गाडी? लोकल आहेस का इथला?
सरळ सरळ उडवणार का तू?
चल पुढं घे, चल गाडी
लोकल आहे मी,
ए चल चल, आवाज नको, कळलं काय?
चल.
चल.
लोकल आहे.
ए तू भांड रे, तू भांड, तू नड, फक्त गाडी नीट पार्क कर.
ए तो भांडण येऊ ना.
ए कोण रे तू? आ कोण तू?
चल चल.
चल चल चल,
बघून घेईन तुला.
अरे पण हात लावा, तुम्ही गाडी बघा ना समोरून.
टच करून दाखव ना गाडी, बघ ना तू, बघ ना गाडी.
टू व्हीलर आहे म्हणजे काय तुम्ही फाट्यावर मारणार काय सगळ्यांना टू व्हीलर वाल्यांना?
टू व्हीलर नीट चालवायला लागते.
फोर व्हीलर रस्त्याच्या बाहेर कोण फोर व्हीलर चालवतो?
लेफ्ट साईडनी कोण ओव्हरटेक करतं? हात लावून दाखव ना मग तू
चल.
हात मी पण लावू शकतो, तुम्ही पण लावू शकता, पण कुठे?
हात लाव ना,
अरे गावठी लोक.
मग हात लाव.
आपण लोकांच्या दुकानात आहे म्हणून.
मी पण म्हणून काय बोलत नाही, सासूरवाडीत आहे म्हणून.
मी ती सध्या समोर आहे म्हणून हात पण उचलत नाही.
बस झालं, बस झालं, कळलं कळलं कळ
मग तू बोलून दाखव ना मला, हात लावून दाखव ना.
तू लाव ना आधी पहिला, तू लाव ना, तू लाव, तू लाव ना, तू लाव.
तू तू लाव ना, तू लाव ना, तू लाव, तू लाव ना.
कळलं. तुम्ही दोघेही खूप छान ऍक्टर आहात. एकही तुमका पिक्चर गावाचं नाही.
माझ्यावर काय फालतूगिरी आहे, गाडी चालवली तर काय शिकव जरा.
नाही नाही, आई शपथ, हा आई शपथ,
ताई बरं चल.
बोला असं आमकोटल्या दुकानात कोण नाही.
ऍक्टिंग हो. झालं झालं. धावत गेलं असतंस तर पॉट वाईज कमी झाला असता, कळला? इतक्या इतक्या जवळ आहे इतक्या, पण तुझ्या अंगात चरबी मेले तुका, चलत
वाट काय नाही, पोट काय नाही झाला तरी झाला, नाही झाला तरी झाला. होय
ताई खूप जास्त लांब होतो ग.
जाऊक नको वाईज. अरे
जवळ बघ सांग,
1 किलोमीटर,
कसला एकदम 1 किलोमीटर पण नाहीये.
1 किलोमीटर माका चलत चाक सांगी होते.
अरे पण काय
मग
आपण सुपर
लाज सरम तुमका नाही.
1 किलोमीटर पण नाही.
यांच्यावर हे जर कोण व्हिडिओ बघित असतात आणि यांच्यावर तर तुमका काही जायचं असतात ते घेऊन जातात, गाडी दुसरीकडे लावतात आणि मग येताना सोडून देतात काही.
पण जा ना, चालत गेलास तर काय फरक पडतोय?
हो मी नाही
जाणार आहे, असं काय करतोय? आम्ही जातोय इथून, शॉर्टकट नाही, चालत जा ना.
आम्ही इथून पटकन जाऊ रे.
तिकडनं मी तुमका वाट दाखवतो.
अरे तुला इच्छाच नाही आम्ही लवकर पोहोचावं.
आणताना चल रे चल रे चल रे चल रे चल रे चल रे, आणि नेताना ए नाही उतार रे चल हडतोड करून टाकतात. होय.
बोललेले ना तुला, हा कधी पण पलटू शकतो, तो ह्याचा विश्वास राहू नको म्हणून.
पलटला पलटला पलटला. 3.5 लाखाचा मी त्याचा फायदा करून देत होतो
मग
पण मी, अरे मला हिने सांगितलं 100 मीटर वर आहे म्हणून मी बोललो थांब.
आणि माझ्याबरोबरच मला दगो केलं तू. आणि आता कोणावर विश्वास ठेवतो तू?
आता तुझ्यावर.
पोहोचतच नाही होत आपण.
आता बघ पोहोच, एवढं जास्त लांब होता काय?
तू भले भले तू माझ्यावर विश्वास ठेव, पण माझं तुटलो,
येडी आहेस काय?
गप्पा बस.
एवढा लांब, किती लांब होता?
माझं तुटलो,
तुला माहिती होतं, गप्पा बस. हा, तुला माहिती होतं.
माझं तुटलो विश्वास तुझ्यावर.
काय लांब नाही, एवढं चालू शकतो माणूस.
केवढं चालायला लावलं.
नाही का जा.
तुम्ही घराकडे जाऊन फोन करणार असतात, मी सांगणार असतात ना आता पोचा दिलंय.
अरे पोचलो मंदार, आम्ही पोचलो, तू कुठं आहेस?
नाही हे बघ, आता पोचा दिलंय,
अरे मी चालतोय अजून.
हे बघ आलो मंदार, बघ.
गाडी काय गावणार नाही.
आत्ता आलो आत्ता 15 मिनिटांनी.
15 मिनिटं कुठे झाली गप्पा बस.
5 मिनिटं गाडीनेच लागली ताई, तर चालत अर्धा तास लागला असता.
ती बघ तुझी गाडी तिकडे आहे. चल बाय मंदार, परवा भेटू.
टाटा टाटा सगळ्यांका टाटा. धन्यवाद धन्यवाद. माका तुमच्याबरोबर भीती वाटतं आता. चला हो हो.
परवा भेटू, बाय बाय.
आता परत नाही ना.
ते पिन पडलं का काय?
काय
देव कॅमेऱ्याची लेन्स पडली हो कोणती तरी. माझी बघतोय. चला
आम्ही असला काय लावणार नाही.
चल.
चल, आयफोन वाल्याचीच आहे कोणाची.
बाय.
मंडळ आभारी आहे.
पॉट पाय बघ तिथं, पॉट पॉट केदा पुढे येईल.
हा हा
चल ये परवा.
चल कुणाल, काळजी घे.
चल. हो, काळजी घे.
चिकनची पार्टी, चिकनची पार्टी.
ते का सांगूची काय गरज नाही, काय घेताला तुझी घे.
होय.
लेफ्ट घे. आणि अशा प्रकारे हा व्लॉग इथेच संपतोय. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then bye bye, take care, see you in next vlog.